माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी दर्शनाला मंदिरात, तुझ्यासाठी आले मी दर्शना मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी दर्शनाला मंदिरात, तुझ्यासाठी आले मी दर्शनाला मंदिरात. आज सकाळी मी पायी पायी, आज सकाळी मी पायी पायी, तुझ्यासाठी निघाले मी घाई घाई, तुझ्यासाठी निघाले मी घाई घाई. तुझ्यासाठी चालते रानावनात, तुझ्यासाठी चालत आले रानावनात, तुझ्यासाठी चालत आले रानावनात. तुझ्यासाठी आले मी मंदिरात, तुझ्यासाठी आले मी मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले पायी मंदिरात, तुझ्यासाठी आले पायी मंदिरात. तुझ्यासाठी धरला मी सोमवार, तुझ्यासाठी धरते मी सोमवार, बेलफूल वाहील तुझ्या पिंडीवर, बेलफूल वाहील तुझ्या पिंडीवर. तुझ्यासाठी धरला मी सोमवार, तुझ्यासाठी धरला मी सोमवार, बेलफूल वाहीन मी पिंडीवर, बेलफूल वाहीन मी पिंडीवर. माझे दुःख दूर कर, माझे दुःख तू दूर कर. एका क्षणात आले मी तुझ्या दर्शनाला मंदिरात, एका क्षणात आले मी मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोळे माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी पायी मंदिरात, तुझ्यासाठी आले मी पायी मंदिरात. तुझे श्रद्धेने केले मी पूजन, तुझ्या श्रद्धेने केले मी पूजन, माझे तन मन केले मी अर्पण, माझे तन मन केले मी अर्पण. मुळीच नव्हतं रे भोले तू माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी पायी मंदिरात, तुझ्यासाठी आले मी पायी मंदिरात. मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे भोले माझ्या मनात, तुझ्यासाठी आले मी पायी मंदिरात, तुझ्यासाठी आले मी पायी मंदिरात, तुझ्यासाठी आले मी पायी मंदिरात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.